खऱ्या प्रेमाची किंमत. लग्नानंतर महिनाभरातच श्यामली माहेरी आली तेव्हा काहीशी उदास वाटत होती. आईने तिला काळजीने विचारले तेव्हा तिने काहीही नाही म्हणून आईला टाळले. आईने पण मग जास्त विचारले नाही. पण प्रमोदरावांना मात्र ही गोष्ट खटकत होती. शेवटी वडील ते. आपली मुलगी सुखात आहे की नाही याची काळजी त्यांना होतीच. त्यांनीच आडून आडून श्यामलीच्या आईला विचारले की श्यामलीच्या सासरी सगळं काही नीट सुरू आहे ना? श्यामलीला कसला त्रास तर नाही ना? तेव्हा रजनीताईंनी त्यांना आश्वस्त केले की असे काहीच नाही. लग्नानंतर सासरी रुळायला वेळ तर लागणारच. मग प्रमोदरावांनी जरा निश्वास टाकला. त्यानंतर दिवाळी सणाला श्यामली माहेरी आली तेव्हा पण ती उदासच वाटत होती. 2 दिवस राहून सासरी गेली पण पूर्वीप्रमाणे घडाघड बोलणं नाही की मला हेच हवंय तेच हवंय म्हणून कुठला हट्ट नाही. तिचा नवरा विजय तिला घ्यायला आला तेव्हा तो पण मोकळेपणाने काहीच बोलला नाही. तसा विजयचा स्वभावच मूळचा अबोल होता. पण लेक आणि जावई दोघेही काही जास्त बोलत नव्हते ही गोष्ट प्रमोदरावांना सलत होती. श्यामलीने गावात 10वीपर्यंत शिक्षण घेतलं आणि त्यानंतर कला शाखेचे पदवीपर्यंतचे शिक्षण तालुक्याच्या गावी घेतले. त्यानंतर प्रमोदरावांनी तिच्या लग्नासाठी स्थळं पाहायला सुरुवात केली. त्यानंतर विजयचे स्थळ पहिलेच सांगून आले. विजय पुण्यात एका चांगल्या कंपनीत कार्यरत होता. गावीसुद्धा शेतजमीन होती. दिसायला सावळा असला तरी व्यक्तिमत्व भारदस्त होतं. काहीसा अबोल होता पण समजूतदारसुद्धा वाटला होता प्रमोदरावांना. मुळातच सुंदर असलेल्या श्यामलीला विजयच्या घरच्यांनी आणि विजयने सुद्धा लगेच पसंत केले होते. दोन्हीकडच्यांची पसंती झाली आणि लवकरच दोघांचा साखरपुडा पार पडला. मग महिनाभरातच मोठ्या थाटामाटात दोघांचे लग्न पार पडले. विजयच्या घरच्यांनी लग्नात काहीच मागणी केली नव्हती. तुम्हाला तुमच्या मुलीला जे काही द्यायचे असेल ते द्या, आम्हाला काही नको असे त्यांनी आधीच सांगितले होते. तरी पण श्यामलीच्या वडिलांनी त्यांना जमेल त्यापेक्षा सुद्धा जास्तच दिले होते श्यामलीला तिच्या लग्नात. प्रमोदरावांना राहून राहून वाटायचे की लेकीच्या सासरच्यांना आपण दिलेले कमी तर वाटले नसेल ना? श्यामलीला सासरी कोणी काही बोलून तर दाखवत नसेल ना? त्यांनी मनातील शंका त्यांच्या पत्नीला बोलून दाखवली. तेव्हा रजनीताईंनी त्यांची समजूत काढली की लग्न झाल्यावर नवीन घरात रुळायला जरा वेळ लागतोच मुलींना. त्यांनी समजूत काढल्यावर प्रमोदरावांचं जरा समाधान झालं. पण एके दिवशी अचानक रात्री उशिरा प्रमोदरावांना विजयचा फोन आला. एरवी कधी फोन न करणाऱ्या जावयाचा एवढ्या रात्री फोन आलेला म्हटल्यावर प्रमोदरावांना जरा काळजीच वाटली.
त्याच काळजीने त्यांनी फोन उचलला तेव्हा समोरून विजय त्यांना म्हणाला, बाबा, श्यामलीचा फोन लागत नाहीये. ती आज तिकडेच राहणार आहे का? जरा बोलणं करून द्याल का तिच्याशी? श्यामली? ती इथे आलीच नाही, प्रमोदराव आश्चर्यानेच म्हणाले. पण बाबा, सकाळी तुमच्याकडे जाते असं सांगून बाहेर पडली होती, विजय काळजीने म्हणाला. नाही, इथे नाही ती, प्रमोदराव म्हणाले. परंतु त्यांना आता मोठा धक्का बसला होता. विजयसुद्धा आता काळजीत पडला होता. माहेरी जाते सांगून घरून निघून गेलेली श्यामली कुठे आहे ती कुणालाही माहीत नव्हतं आणि तिचा फोनसुद्धा बंद येत होता. त्यामुळे तिच्या सासर माहेरचे लोक जरा घाबरलेच होते. प्रमोदरावांनी त्यांच्या जवळच्या नातेवाईकांना फोन करून श्यामली त्यांच्याकडे आली आहे का ते विचारले. श्यामलीच्या लहान भावाने तिच्या गावातल्या सगळ्या मैत्रिणींकडे चौकशी केली. विजयसुद्धा ती जात असलेल्या सगळ्या जागेवर जाऊन आला, पण श्यामलीचा काही पत्ताच लागला नव्हता. या सगळ्यात अर्धी रात्र निघून गेली होती. सगळेच काळजीत पडले होते. प्रमोदरावांना तर काहीच कळत नव्हतं. एव्हाना त्यांच्या जवळच्या नातेवाईकांना सुद्धा हे कळलं होतं. त्यामुळे सगळ्यांचेच फोन सुरू होते. विजय आणि त्यांच्या घरचे सुद्धा घाबरले होते. शेवटी पहाट होताच श्यामलीचे वडील, तिचा भाऊ आणि तिचे मामा विजयच्या घरी पोहोचले. मग त्यांनी जास्त वेळ न दवडता जवळचेच पोलीस स्टेशन गाठले. श्यामली कालपासून गायब झाल्याची तक्रार केली. पोलिसांनी त्यांच्यापासून श्यामलीविषयी काही प्राथमिक माहिती घेतली, पण त्यासोबतच विजयची जरा उलट तपासणीसुद्धा केली. त्यानंतर मात्र प्रमोदरावांना सुद्धा विजयवर संशय यायला लागला. लग्न झाल्यापासून श्यामली नाराज दिसत होती. आता त्यांना मनात कुठेतरी वाटत होतं की श्यामली गायब होण्यात विजयचा हात असू शकतो. तक्रार देऊन झाल्यानंतर जेव्हा सर्वजण विजयच्या घरी गेले तेव्हा प्रमोदराव विजयला म्हणाले, विजयराव, मला खरं खरं सांगा की माझी मुलगी कुठे आहे? तुम्ही तिच्यासोबत काय केलंय? प्रमोदरावांनी असे म्हणताच सगळेजण त्यांच्याकडे आश्चर्यानेच पाहू लागले. विजयला तर कळतच नव्हतं की श्यामलीचे वडील त्याला असे का विचारत आहेत ते. तो त्यांना म्हणाला, तुम्ही काय बोलताय बाबा? मी कशाला काही करेन श्यामलीसोबत? माझी बायको आहे ती. तुमच्याशी लग्न झाल्यापासून माझी पोर कधीच खुश दिसली नव्हती. तुम्ही तिला त्रास देत असणार हे आधीच लक्षात आले होते माझ्या. पण सगळं काही आपोआप ठीक होईल असा विचार करून मी तिला काहीच विचारले नाही. पण आता माझी खात्री पटली आहे की तुम्हीच तिच्यासोबत काहीतरी केले आहे. अहो, काय बोलताय तुम्ही श्यामलीचे बाबा? विजयने कधी एका शब्दाने सुद्धा दुखावले नाही हो श्यामलीला. प्रमोदरावांचे विजयशी असे बोलणे त्यांच्या घरच्यांना अजिबात आवडले नव्हते. अहो, इथे ती आनंदात होती. लग्न झालं तेव्हापासून आम्ही आमच्या मुलीसारखं वागवलंय तिला, विजयची आई म्हणाली. मग कुठे गेली आहे आमची श्यामली?
तुमची मुलगी असती तर तुम्ही तिला कुठे जाऊ दिलं असतं का? तुमची मुलगी गायब असताना तुम्हाला धीर धरवला असता का? येईल आपली श्यामली परत, तुम्ही काळजी करू नका. आपण पोलिसात तक्रार दिलीये ना, श्यामलीची आई म्हणाली. श्यामलीच्या भावाने आणि मामाने प्रमोदरावांची तात्पुरता समजूत घातली आणि ते त्यांना घेऊन परत घरी आले. पण श्यामलीच्या वडिलांना वाटत होतं की श्यामलीला तिच्या सासरच्या लोकांनी त्रास दिला असेल, म्हणूनच ती कुठेतरी निघून गेली आहे. श्यामलीच्या वडिलांना असे वाटत असल्याने आता तिच्या घरच्या इतर लोकांच्या मनात सुद्धा संशय निर्माण झाला होता. आणि मग सगळ्यांच्या सल्ल्याने श्यामलीचे वडील दुसऱ्या दिवशी पोलीस स्टेशनमध्ये गेले आणि त्यांनी विजयच्या विरोधात मुलीला गायब केल्याची तक्रार केली. आणि सोबतच मुलीला माहेराहून जास्त हुंडा न मिळाल्याने छळ करत असतील अशी शंकासुद्धा बोलून दाखवली. प्रमोदरावांच्या तक्रारीनंतर पोलिसांनी त्यांच्या तपासाची चक्र विजयच्या दिशेने फिरवली आणि विजयला चौकशीला आणायचे म्हणून पोलिसांची गाडी थेट त्यांच्या घराच्या दिशेने निघाली. घरी पोलिसांना आलेले पाहून विजयचे आई-बाबा दोघेही जरा धास्तावले. काय करावे त्यांना काही सुचत नव्हते. मग पोलीस त्यांच्याशी बोलले तेव्हा त्यांना कळले की ते विजयला चौकशीसाठी सोबत घेऊन जायला आलेत. श्यामली घर सोडून गेल्यामागे खरंच विजयचा आणि त्याच्या घरच्यांचा हात होता का, की दुसरेच काही कारण होते, हे आपण पुढील कथेत बघू. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.